Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात परिवर्तनाची नांदी, युवकांचा विचार जागृत, दिशाभूल करणाऱ्यांना स्पष्ट विरोध. जत तालुक्यात राजकीय परिवर्तनाची सुरुवात होत असल्याचे स्पष्ट संकेत आता युवकांमधून दिसून येत आहेत. करेवाडी, तिकुंडी, तांबेबस्ती, करेवस्ती आणि कोणते बोबलाद या गावामध्ये नुकत्याच झालेल्या बैठकीत युवकांशी सविस्तर संवाद साधण्यात आला. या संवादात तरुणांनी गेल्या काही वर्षात दिलेली आश्वासनं कशी फोल ठरली यावर रोखठोक भाष्य केलं. जाती धर्माच्या आधारावर जनतेला फसवणाऱ्यांविरोधात तरुणाई आता आवाज उठवू लागली आहे. वास्तव स्वीक स्वीकारून नव्या विचारांची दिशा स्वीकारण्यास ही पिढी सज्ज झाली आहे. या बैठकीस राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय विवेक कोकरे यांचे मार्गदर्शन लाभले. जालिंदर मामा होनमाने, युवा नेते माननीय अमोल कराडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती यावेळी होती. बैठकीत ठरव ठरवल्यानुसार तालुक्यातील प्रत्येक गावात विचार, एकता आणि परिवर्तनाची ज्योत पेटवली जाणार आहे. हा लढा केवळ राजकारणाच नाही, हा लढा सत्याचा, विचारांचा आणि नव्या दिशेचा आहे. तालुक्यातील युवक आता जुनी ढाल झुगारून परिवर्तनाच्या लढ्यात उतरू लागले आहेत. हे परिवर्तन फक्त राजकीय नसून सामाजिक जागृतीचे प्रतीक ठरणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.